राज्यातील दहावीचा निकाल जाहीर झाला असून सोलापुरातील अनेक विद्यार्थ्यांनी यशाचे शिखर गाठले आहे.
राज्यातील दहावीचा निकाल आज जाहीर झाला असून अनेक विद्यार्थ्यांनी यशाचं शिखर गाठलं आहे. परंतु या निकालात एका वेगळ्याच प्रकारानं लक्ष वेधून घेतलं. शिवम सचिन वाघमारे या विद्यार्थ्यानं कोणत्याही विषयात अनुत्तीर्ण न होता प्रत्येक विषयात पस्तीस गुण मिळवत एकूण पाचशे पैकी एकशे पंच्याहत्तर गुण मिळवून शिवमनं दहावीची परीक्षा यशस्वीरित्या पार केली आहे. इयत्ता दहावीचा निकाल मंगळवारी घोषित करण्यात आला. या परीक्षेत सिद्धेश्वर बालक मंदिर शाळेचा विद्यार्थी सोहम सचिन वाघमारे, राहणार भवानीपेठ, सोलापूर यानं सर्व विषयात प्रत्येकी पस्तीस गुण मिळवून यश प्राप्त केलं आहे. सोहमच्या विशेष यशाबद्दल सर्व स्तरातून त्याचं अभिनंदन आणि कौतुक होत आहे.
तर सर्वप्रथम मी आज दहावीच्या बोर्ड परीक्षेमध्ये सर्व पास झालेल्या विद्यार्थ्यांचं मनपूर्वक सर्वप्रथम मी अभिनंदन करतो व त्यांच्या भावी वाटचालीस त्यांना शुभेच्छा देतो. आणि आमच्या भागातील आमच्या चर्मकार समाजाचा सोहम वाघमारे हा आज दहावी परीक्षेत सर्व विषयाला पस्तीस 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 आणि टोटल त्याची टक्केवारीसुद्धा पस्तीस आहे. तर असं पस्तीस टक्के मार्क घेऊन तो पास झालेला आहे. आणि हा सुद्धा एक कुतूहलाचा विषय आहे, कारण ह्याच्या अगोदर महात्मा गांधी, सावरकर अशा काही लोकांनीच आहे ना आपल्या दहावीच्या ह्याच्यामध्ये पस्तीस टक्के मार्क मिळवलेले आहे. त्यापैकी एक एक उदाहरण समजावं व त्याच्या पुढच्या कारकिर्दीसाठी मी त्याला शुभेच्छा देतो.
विविध मान्यवरांच्या उपस्थितीत त्याचा सत्कार करण्यात आला.